मिरर समोर उभे राहा आणि ज्या काही गोष्टी घडल्यात ना आयुष्यामध्ये, सगळ्या बघा. ह्याच्यामध्ये यार तुमची चुकी नव्हती, जे झालं ते गेलं आणि तू त्या परिस्थितीला किती चांगलं सामोरे गेलास, है ना. हे स्वतःला रिअलाइज करणं खूप महत्वाचं आहे. स्वतःची व्हॅल्यू स्वतः करणं खूप जास्त महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही मिरर समोर उभे राहता, डोळ्यात डोळे घालून बघताना, स्टार्टिंगला लोकांना मी सांगत असते नेहमी करायला, तर वेगळे वेगळे अनुभव लोकांना आलेत की कुणाला एकदमच हसू आलं, कुणाला एकदमच रडू आलं, है ना, की यार मी किती वाईट होतो स्वतः बरोबर, ठीक आहे, की है ना मी किती अत्याचार केले स्वतःवरती, ठीक आहे. जेव्हा मी पास्ट लाईफ रिग्रेशन शिकत होते तेव्हा आमच्यामध्ये होतं एक मिरर टेक्निक म्हणून एक वेगळा चॅप्टर होता. त्याच्यामध्ये फर्स्ट टाइम मी हे करून बघितलेलं. That time I cry so much, म्हणजे इतकं रडले, इतकं रडले की का मी एवढं वाईट वागले स्वतःबरोबर, बरोबर. तर